भाजीपाल्यासारखे परवाने वाटप आमच्या इथं झालेले आहे. नंदकुमार ठाकूर हे SP आणि नंतरचे बारगळ म्हणून आत्तामध्ये आले. आकांनी सांगायचं इसको पिस्तूल दे दो, उसको रिजेक्ट हो किंवा त्याला नाकारलेला असेल तरी बी त्याला परवानगी. हां, DYSP म्हणला ह्याला देऊ नका, PI म्हणला देऊ नका, तरी SPने म्हणायचं मम मम म्हणा, मम आत्मना श्रुती श्रुती काय जे आपण म्हणतो ना मंत्र, ते मंत्रासारखं मम म्हणायचं यांनी फक्त चालले पुढं. हां, तर ह्या कारणामुळं आणि आकांच्या ह्या परिणामामुळं 1200-1300 मी आत्ता कालच पत्र दिलं आहे आमच्या SP आणि कलेक्टरांना की बीड जिल्ह्यातले सगळेच परवाने रद्द करून टाका, जेवढे असतील तेवढे. आणि त्याच्यानंतर गरजवंत जे आहेत, आता गरजवंत जे आहेत ज्यांना खरंच गरज आहे पिस्तूलची तेवढेच ठेवा, बाकी सगळेच रद्द करून टाका.
तुमच्याकडे आहे परवाना?
माझ्याकडे अर्जसुद्धा नाही.